बंद करा, बंद करा. आधार संघटनेचा बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. आधार संघटना आधार बंद करा. आधार संघटना बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. वेली संघटना, वेली संघटना.
काय सांगणार तुम्ही? आज या ठिकाणी एक आंदोलन केलेलं आहे, काय नेमकं तुमच्या मागण्या आहेत?
हां, नमस्कार. आम्ही जळगाव जिल्हा व्हीएलई आधार संघटनेचे सर्व व्हीएलई ते जमलेले आहोत. आज महाराष्ट्र शासनाने जो GR काढून 2016पासून आधारला काम दिलं होतं महा IT कंपनीतर्फत, ते आता 6 महिन्यापूर्वी एक GR निघालेला आहे. त्याच्यामध्ये ते खाजगी प्रायव्हेट कंपनीला तो GR transfer झालेला आहे आणि ते सर्व जे काम आहे ते खाजगी कंपनीला हस्तांतरित झालेलं आहे. आमच्या सर्वांची हीच मागणी आहे की जे आधारचं काम आता सुरू आहे ते आमच्या व्हीएलईमार्फतच सुरू राहावं, जेणेकरून भविष्यात लोकांनाही आणि आमचाही उदरनिर्वाहाचा प्रश्न जो आहे तो मार्गी लागायला पाहिजे. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी सर्व इथे जमलेलो आहोत.
नेमके किती लोक आहेत तुमच्या आधारचे या ठिकाणी काम करणारे? नेमकं काय काय काम तुमच्या माध्यमातून केलं जातं?
हां, आज आम्ही 2016पासून पूर्ण जिल्ह्यामध्ये 25 ते 30 लाख लोकांची आधार नोंदणी आणि आधार अपडेटचं काम यशस्वीरित्या केलेलं आहे, जेणेकरून आता आधारचं प्रत्येक ठिकाणी कंपल्शन झालेलं आहे, तर ते कोणाला अडचण येत नाही आहे. उद्या उठून जर ही कंपनी प्रायव्हेटला गेली तर खूप साऱ्या लोकांना त्याचा गंभीर परिणाम भोगावा लागणार आहेत आणि आमच्या सर्व वेलींचा रोजगाराचाही प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवणार आहेत.
हं. म्हणजे मागणी काय आहे तुमची?
या संदर्भात आम्ही तुम्ही कोणाकोणाला निवेदन दिले आतापर्यंत?
हां, आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्याला आलेलो आहे. यापूर्वी आम्ही जिल्हा परिषदचे प्रकल्प कार्यक्रमाधिकारी भदाने साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. राजूमामा भोडे आपले जे आमदार आहेत त्यांना आम्ही निवेदन देऊन आलेलो आहोत.
बरोबर. आज काय केलं नेमकं तुम्ही या ठिकाणी?
आज आम्ही
आंदोलन.
उपोषण आंदोलनाची सुरुवात केलेली आहे.
हां.
जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर हे आंदोलन भविष्यात खूप तीव्र होणार आहे आणि याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात आपणास पाहायला मिळणार आहे.
नाव तुमचं?
आम्ही अमोल पडार, जळगाव जिल्हा VLE. Adhar kendra जे.